Hi, welcome to the my channel. तर अ, आज आता पाऊस, भरपूर पाऊस आहे आज बाहेर. आणि सकाळी मी जाऊन आली शाळेत, आता मी घरी आली, नाश्ता केला आणि जस्ट मी बसली आहे आणि वैष्णवी इकडे झोपली आहे. दिसली? मस्त गार वातावरण झाल्यामुळे ती मस्तपैकी झोपली. आणि हे आईच्या बड्डेचं मी डेकोरेशन केलं होतं, त्याचं मी एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला, तुम्ही पाहिलाच असेल. आणि अजून नसेल पाहिला तर पहा, लाईक करा, शेअर करा, ते पण सबस्क्राईब करा. खूप छान केला बड्डे आईचा. ॲक्च्युली मी ब्लॉग शूट करणार होती, पण तो ब्लॉग आईच्या आय डीवर आहे, त्यामुळे मी शूट नाही केला. आणि मला जायचं होतं कल्याणला, त्यामुळे मग मी नाही शूट केलं त्यामुळे. सो आजचा डे आहे शुक्रवार. आज शुक्रवार आहे. मी तुम्हाला सांगते, आम्ही मस्त आज एन्जॉय करणार आहोत. काय काय करणार आहोत, कुठे जाणार आहे, काय हे शूट करता आलं तर मी नक्कीच करेन. पण आज एक अ, पूजा पूजेला जायचं आहे मला. मी तो लुक तुम्हाला नक्कीच शेअर करेल. आणि आता सध्या मी एक यूट्यूबसाठी अजून एक छोटूसा व्हिडिओ करणार आहे. तो कशी करते, काय करते, शूट करते कसं, काय काय मी आयडिया करून शूट करते, हे सगळं मी तुम्हाला दाखवते. चला, मी चाललो आहे पूजेला, मी, आई आणि वैष्णवी. पप्पा येत आहेत, पप्पा थांबल्यात. तिचं चाललंय की तिला वर घ्यायचं.
काय झालं पिल्लू?
आम्ही आता ऑटोत बसलो आणि चाललोय पूजेला.
ही बघा आमची वैष्णवी कशी तयार झाली, कशी दिसते बघा, कशी दिसते.
ये हा हा पिल्या. हा. चला जाऊया पूजेला. सो आता आम्ही आलो आहे घरी पूजेवरून रिटर्न. वाजले आहेत अकरा. वैष्णवीचं पण जस्ट चेंजिंग झालेलं आहे. तिचं पण जस्ट चेंज झालंय आणि आम्ही आता आलो आहे घरी. सो हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.